शिवजन्मोत्सव महाराष्ट्रासह देशात नव्हे तर परराज्यात देखील साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील येवला शहरातील श्रुती विष्णुपंत कऱ्हेकर या विद्यार्थिनीने रशियामध्ये शिवजन्मोत्सवानिमित्त नाटक सादर केले. येवला शहरातील बुरुड गल्ली येथील श्रुती ही Yaroslavl Novgorod State Medical College of University, Russia येथे शिक्षण घेत असून त्यांच्या कॉलेजमध्ये शिवजन्मोत्सवानिमित्त श्रुतीने शिवरायांच्या शिवजन्मोत्सवापासून शिवरायांचे विविध पराक्रम यावर नाटक सादर केले. श्रुती कऱ्हेकर हिने माँसाहेब जिजाऊ यांचे पात्र या नाटकात सादर केले. यावेळी उपस्थित भारतीय नागरिकांसह रशियन नागरिकांनी या शिवजन्मोत्सव नाटकीचे कौतुक केले. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.